Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 28/2/2024 रोजी फिर्यादी रूपचंद रामचंद्र भागवत व त्यांचा भाऊ विष्णू भागवत यांना नाशिकच्या जुने CBS येथून आरोपी राकेश सोनार व 5 अनोळखी इसम यांनी फिर्यादी रूपचंद भागवत व विष्णू भागवत यांना गाडीमध्ये बळजबरी दाबून 4 कोटी 10 लाख रुपये खंडणी उकळण्यासाठी अपहरण करून नाशिक जिल्ह्यातील वाडिवरे, त्र्यंबकेश्वर, मुंबई रोड अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन व खंडणी न दिल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन यांचे अपहरण करून आरोपी फरार झाले होते. या घटनेचा सरकारवाडा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 69/2024 भारतीय दंडविधान संहिता कलम 364 334 प्रमाणे दिनांक 29/2/2024 रोजी गुन्हा दाखल होता. या घटनेचा तपास वरिष्ठांच्या आदेशाने गुंडा विरोधी पथक नाशिक रोड इथं गस्त घालत असताना गुंडा विरोधी पथकाचे अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सराईत गुन्हेगार राकेश सोनार हा गुन्हा घडल्यापासून मध्य प्रदेश, मुंबई, पुणे या भागात आपले बस्तान मांडून बसलाय. तसेच पुणे इथं खरेदी विक्रीचा व्यवसाय करत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून त्यांनी तत्काळ दिनांक 18/7/2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, DK Pawar, Ganesh Bhagwat, Pravin Chavan यांना पुणे इथं रवाना केले. पोलीस पथकाने पिंपरी चिंचवड इथं सापळा रचून श्री समर्थ कृपा बंगला, भगवती नगर, सुसगाव, हिंजवडी, पुणे इथून आरोपी राकेश अंबालाल सोनार, वयवर्षे 31, राहणार पाटील पार्क, चुचाळे शिवार, अंबड, सातपूर, नाशिक या शिताफीने ताब्यात घेऊन नाशिक इथं पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, DK Pawar, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde, Pravin Chavan, Malang Gunjal, Rajesh Savkar, Sunil Adke, Nivrutti Mali, Suvarna Gaikwad, Manisha Kamble यांनी संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.